नमस्कार सर्वांना, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आज मी तुम्हाला भरलेली भेंडीची भाजीची रेसिपी करून दाखवणार आहे. एकदम कमी साहित्यामध्ये आणि एकदम झटपट तयार होणारी अशी जे भेंडीची भरलेली भाजी तुम्हाला मी करून दाखवत आहे. मी इथे भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे कपड्याने आणि त्याचे मागचे पुढचे देठ कापून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि भेंडी अशी मधोमध जे मोठ्या भेंड्या आहेत त्या अशा दोन काळ करून घेतल्या आहेत आणि मधोमध कापून घ्यायचे आहेत. चला तर मी शेंगदाण्याचे कूट घेतलेले आहे, त्यात हळद, तिखट, मीठ आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. यात आपण खोबऱ्याचे आणि तिळाचे कूटही टाकू शकतो. मी ते एकदम साध्या पद्धतीने व कमी साहित्यात केलेली आहे. यात आपण तेल टाकून घेतोय. तेल आणि थोडेसे पाण्याने हे छान एकजीव करून घ्यायचं शेंगदाण्याचं कूट. असं छान बघू शकता, छान एकजीव झालेलं आहे आपलं मिश्रण. आणि आता आपण कापलेल्या भेंडीमध्ये अशा प्रकारे भरून घ्यायचे आहे. खूप झटपट तयार होते ही भाजी आणि तुम्ही डब्याला जर दिली तर डब्बा खाणारे पण खूप खुश होऊन जातील. बघू शकता अशा प्रकारे मी सर्व भेंड्या भरून घेतल्या आहेत. आणि आता कशिल्यामध्ये तेल टाकलं आहे, मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. जिरे टाकल्यानंतर मी यात भेंड्या टाकल्या आहे. आपण यात हिंग पण टाकू शकतो. इथे हिंग वगैरे आवडत नसल्यामुळे टाकलेलं नाही आहे. अशा प्रकारे सर्व भेंडी मी टाकून घेतले आहे. आणि याला थोडं हलवून 5 मिनटं झाकण ठेवलं होतं. परत झाकण काढून याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता मी इथे किचन किंग मसाला टाकलेला आहे वरतून थोडासा.
आणि छान मिक्स करून यावर परत एकदा झाकण ठेवून आपण छान वाफ येऊ दिली. बघू शकता किती सुंदर आपली भाजी छान तयार झालेली आहे. वरतून कोथिंबीर टाकून घ्यायची. किती झटपट तयार होते आणि एकदम कमी साहित्यामध्ये भाजी एकदम चवदार व टेस्टी तयार होते. बघू शकता इथे किती मऊ झालेल्या आहेत भेंड्या. तयार आहे आपली भरलेली भेंडीची भाजी. अशा पद्धतीने आपण वरण भातासोबत तोंडी लावायला किंवा टिफिनला झटपट तयार करू शकतो भाजी. पाहुण्यांना जरी आल्यावर आपण तोंडी लावायला केली वरण भातासोबत तर खूप छान बेत होतो. धन्यवाद.